Dhanu राशी या राशीचा स्वामी हा बृहस्पती, जो ज्ञान, धर्म, अध्यात्म, सत्य आणि भाग्याचा अधिपती आहे. ही रास अग्नितत्वाशी निगडीत असल्यामुळे Dhanu राशीचे जातक हे सदैव पुढे जाण्याच्या ध्यासाने जगतात. त्यांच्या मनात प्रामाणिकपणा, मोठेपणाची ओढ, न्यायप्रियता आणि सत्य शोधण्याची जिद्द असते. परंतु या गुणांमुळे त्यांना अनेकदा अडथळे, अपयश किंवा विलंब सहन करावे लागतात, कारण नियती नेहमी त्यांना मोठ्या धड्यांसाठी, मोठ्या टप्प्यासाठी तयार करत असते. मागील काही काळात Dhanu राशीच्या आयुष्यात ताण, गोंधळ, अडथळे आणि धावपळ यांचा जास्त प्रभाव होता. काहींना अपेक्षित संधी हुकल्या, काहींना पैशांची चणचण भासली, तर काहींना नातेसंबंधांमध्ये कटू अनुभव आले. परंतु आता आकाशातील ग्रहस्थिती वेगळा संदेश देत आहे. बृहस्पती स्वतःच्या बलाढ्य दृष्टीने तुमचं भाग्य उघडण्यासाठी सज्ज आहे. त्याला शनीची स्थैर्यदायी दृष्टी आणि चंद्राची शांतता साथ देत आहे. त्यामुळे पुढील 15 दिवस Dhanu राशीच्या जीवनात काही अशा रहस्यमय वळणं येणार आहेत, जी फक्त बाह्य यशच नव्हे तर आत्म्यालाही आनंद देऊन जातील. हा काळ म्हणजे जणू अंधारानंतर उजाडलेली पहाट आहे. तुमचं मन जे आतापर्यंत हरवलं होतं, ते स्वप्न अपूर्ण होतं आणि ज्या संधी दूर वाटत होत्या त्या आता नियती स्वतः तुमच्या दारात आणून ठेवणार आहे. म्हणूनच म्हणावं लागतं, Dhanu राशीचा काळ अखेर सुरू झाला आहे आणि हे 15 दिवस तुमचं जीवन नव्याने घडवणार आहेत. पुढील 15 दिवसात Dhanu राशीच्या वाट्याला येणाऱ्या रहस्यमय आनंद वार्ता. प्रथम आहे घरातील एकात्मता आणि आनंद उत्सव. Dhanu राशीच्या आयुष्यात कुटुंबाचा प्रभाव खूप महत्त्वाचा असतो. अलीकडे घरात थोडे वाद, दुरावा किंवा तणाव दिसून येत होता, पण आता काळ बदलणार आहे. पुढील 15 दिवसात घरात एखादी शुभ वार्ता येणार आहे, जसे की संतती सुख, विवाह ठरणे, नवीन सदस्याचे आगमन किंवा गृहशोभा वाढवणारी घटना. तुमच्या घरात पुन्हा एकदा हास्य, आनंद आणि शांतता परत येईल. हे दिवस घरगुती प्रेमाची नवीन सुरुवात घडवतील. दुसरा आहे भाग्याचा अकल्पित वरदहस्त. धनुराशी अडकलेली कामे आता पूर्ण होतील. धनुराशीला गुरुग्रहाचा विशेष आशीर्वाद आहे, पण कधीकधी हा ग्रह विलंब करूनच फळ देतो. आता हा विलंब संपणार आहे. जे काम तुम्ही अनेक दिवसांपासून लांबवले, जे फाईल्स थांबल्या, सरकारी कागदपत्र किंवा परदेश प्रवासाच्या प्रक्रिया अडकल्या, ती सगळी कामं आता अचानक सुरळीत होतील. हा काळ म्हणजे भाग्य तुमच्या बाजूने पळत येत आहे असा असेल. तिसरा आहे आर्थिक सुटका आणि नवे स्रोत. Dhanu राशीसाठी पैशाचा प्रवाह हा नेहमीच उतार चढावाचा राहतो. पुढील 15 दिवसात पैशाबाबतची चिंता कमी होईल. अडकलेले पैसे हातात येतील. व्यावसायिकांना मोठा करार मिळेल. नोकरीवाल्यांना बोनस, पगारवाढ किंवा नवी जबाबदारी मिळेल. अचानक कुठून तरी नवीन उत्पन्नाचा मार्ग मिळेल. या काळात तुम्हाला जाणवेल की हो, आता माझ्या हाती पैसा टिकू लागला आहे. चौथा आहे नवीन प्रवास, जीवनाला नवी दिशा. Dhanu राशीची खरी ओळख म्हणजे प्रवासाची आवड आणि नवनवीन अनुभव घेण्याची वृत्ती.
पुढील 15 दिवसात तुमच्या वाट्याला असा एक प्रवास येईल जो फक्त सहलीपुरता नसेल तर तुमच्या जीवनाला नवीन दिशा देणारा असेल. एखादी धार्मिक यात्रा, परदेश प्रवास, नोकरी संबंधित टूर किंवा शिक्षण प्रशिक्षणासाठीचा प्रवास. या प्रवासातून तुम्हाला नवा अनुभव, नवी ओळख आणि नवे दार उघडेल. पाचवा आहे दैवी स्पर्श किंवा आत्मिक समाधान मिळेल. Dhanu राशीचे लोक मनाने अध्यात्माकडे झुकलेले असतात. पुढील 15 दिवसात तुम्हाला एखादी दैवी अनुभूती, स्वप्नातील संकेत किंवा अनपेक्षित आध्यात्मिक अनुभव येईल. हा अनुभव तुम्हाला शिकवेल की आतापर्यंतची प्रत्येक वाटचाल व्यर्थ नव्हती. प्रत्येक गोष्ट एका मोठ्या आनंदाकडे घेऊन जात होती. हा क्षण तुमच्या मनाला इतका स्पर्शून जाईल की तुमच्या डोळ्यातून आनंद अश्रू अनावर होतील. एकूणच पुढील 15 दिवसात Dhanu राशीच्या जीवनात पाच मोठ्या रहस्यमय वार्ता घडतील. घरातील गोडवा, भाग्याची साथ, आर्थिक प्रगती, प्रवासाची संधी आणि दैवी समाधान या सगळ्यामुळे तुम्हाला वाटेल की नियती अखेर माझ्यावर प्रसन्न झाली आहे. यासाठी शुभ उपाय म्हणजे Dhanu राशीचा स्वामी हा गुरु असल्याने या राशीला नेहमीच ज्ञान, दानधर्म आणि प्रामाणिकतेशी जोडलेले उपाय सर्वाधिक प्रभावी ठरतात. तर पुढील 15 दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याने तुमच्यासाठी काही नियमित उपाय केल्यास भाग्य अधिक वेगाने जागं होईल. प्रथम आहे गुरुवारी व्रत व दान करा. प्रत्येक गुरुवारी पिवळे कपडे परिधान करा. पिवळा अन्नपदार्थ जसा की बेसनाचे लाडू, केशरयुक्त खीर किंवा पिवळे फळ मंदिरात दान करा. शक्य असेल तर गरिबांना किंवा विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करा. दुसरा आहे मंत्र जप. दररोज सकाळी किंवा गुरुवारी विशेषतः ओम भ्रूम बृहस्पते नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. हा जप तुमच्या आयुष्यात अडथळे दूर करून नवीन दारे उघडतो. तिसरा आहे गाय सेवा व अन्नदान. गुरुवारी गायला गूळ, हरभरा, दाणे किंवा पिवळे फळ द्यावे. आठवड्यातून एकदा एखाद्या गरजू व्यक्तीला पोटभर जेवण घालणे हेही Dhanu राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ आहे. चौथा आहे धार्मिक स्थळी भेट. एखाद्या विष्णू किंवा दत्त मंदिरात दीप प्रज्वलित करा. दीपदानाने प्रार्थना करा आणि मनातल्या इच्छा व्यक्त करा. हे उपाय केल्याने तुमच्या भाग्याचे ग्रह अधिकच वेगाने कार्यरत होतील आणि पुढील 15 दिवसातील रहस्यमय वार्ता अधिक प्रभावी ठरतील. धनुराशी, तुमच्या जीवनातला हा काळ म्हणजे अंधारातून उजेडात प्रवेश करण्याचा काळ आहे. जिथे घरातील तणाव होता तिथे आता एकात्मता येईल. जिथे कामं अडकली होती तिथे आता मार्ग सुटेल. जिथे पैशाची कमतरता होती तिथे आता सुटकेचा क्षण येईल आणि जिथे मन हरवलं होतं तिथे आता दैवी शांतता येईल. हे 15 दिवस म्हणजे नियतीने खास तुमच्यासाठी आखलेला काळ आहे. गुरुग्रहाच्या कृपेने तुम्हाला मिळणाऱ्या वार्ता फक्त बाह्य सुखापुरत्या नसून त्या तुम्हाला आत्मिक समाधान आणि आयुष्याच्या नव्या अध्यायाची सुरुवात करून देतील.
लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी म्हणजे Dhanu राशीला भाग्य नेहमी उशिरा फळ देतं, पण जेव्हा देतं तेव्हा ते आनंदाने ओसंडून वाहतं. हा काळ तुमचं जीवन बदलून टाकेल आणि तुम्ही स्वतःच अनुभवाल, हो, आता माझं नशीब खरंच जागं झालं आहे. शेवटचा संदेश म्हणजे Dhanu राशी, लक्षात ठेवा, तुमच्या जीवनातला प्रत्येक संघर्ष हा व्यर्थ नव्हता. आतापर्यंत तुम्ही ज्या अडचणी पाहिल्या, ज्या नरकांचा सामना केला आहे किंवा ज्या संधी हातातून गेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या मोठ्या क्षणासाठी तयार करत होत्या. तुमचा स्वामी गुरुग्रह नेहमी संयम शिकवतो. गुरु उशिरा फळ देतो, पण जेव्हा देतो ते फळ भरभरून अपेक्षेपेक्षा जास्त आणि आत्म्यालाही तृप्त करणारं असतं. आता पुढील 15 दिवसात नियती तुम्हाला याचं प्रत्युत्तर देणार आहे. तुम्हाला काही रहस्यमय वार्ता मिळू शकतात, काही घरातून, काही पैशातून, काही भाग्यातून, तर काही देवाकडून. या वार्ता तुमच्या जीवनात एक नवीन पहाट घेऊन येतील. पण या काळात तुम्हाला दोन गोष्टी विसरायच्या नाहीत. प्रथम आहे संयम आणि श्रद्धा, कारण श्रद्धेनेच नियती तुमच्या बाजूने उभी राहते. आणि दुसरा आहे कृतज्ञता. जे लाभेल त्यामध्ये नेहमी देवाचे आभार माना. जितकं तुम्ही कृतज्ञ व्हाल तितका प्रवाह अखंड वाढत जाईल. धनुराशी, तुमच्यासाठी हा काळ म्हणजे फक्त 15 दिवसांचा प्रवास नाही, तर एका नव्या अध्यायाची सुरुवात आहे. तुम्ही पुढे चालत राहा, विश्वास ठेवा आणि देवाच्या आशीर्वादाने प्रत्येक पावलावर अडथळ्याऐवजी संधी दिसू लागेल. शेवटी गुरुचा आशीर्वाद जिथे असतो तिथे कधीच अंधार टिकत नाही. धनुराशीच्या आयुष्यातील हा अंधार संपला आहे. आता तुमची पहाट उगवली आहे.